सह्याद्रीच्या रांगड्या कुशीत वसलेला नाशिक जिल्ह्यातील हरिहर किल्ला हा प्रत्येक ट्रेकरचं स्वप्न आहे. या किल्ल्याची सर्वात मोठी ओळख म्हणजे कातळात कोरलेल्या 80 अंशांच्या उभ्या पायऱ्या, ज्या दुरून पाहिल्यावर एखाद्या सरळ भिंतीसारख्या वाटतात. ट्रेकची सुरुवात निरगुडपाडा किंवा हर्षेवाडी गावातून होते आणि सुरुवातीचा रस्ता निसर्गरम्य झाडीतून जातो. जसे आपण गडाच्या जवळ पोहोचतो तसे ते अवाढव्य काळे पाषाण अंगावर आल्यासारखे वाटतात. या पायऱ्या चढताना प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं, कारण दोन्ही बाजूला खोल दरी आणि वरून येणारा वेगवान वारा काळजाचा ठोका चुकवतो. हाताला आधार देण्यासाठी दगडांत खोदलेल्या खोबणी हाच मोठा आधार असतो. मुख्य दरवाजातून आत शिरल्यावर दगडांमधील स्थापत्यकलेचा एक वेगळाच नमुना पाहायला मिळतो. गडाच्या माथ्यावर पोहोचल्यावर समोरच त्र्यंबकेश्वरची रांग, भास्करगड आणि वैतरणा धरणाचे विस्तीर्ण पाणी दिसते. गडावर असलेले हनुमान मंदिर आणि वर्षभर पाण्याने भरलेली थंडगार पाण्याची टाकी मनाला उभारी देतात. हा ट्रेक केवळ शारीरिक कसरत नसून तो एक मानसिक धैर्याचा कसोटी पाहणारा अनुभव आहे. सह्याद्रीचं हे रौद्र आणि सुंदर रूप पाहण्यासाठी प्रत्येक गडप्रेमीने आयुष्यात एकदा तरी हरिहरच्या या पायऱ्या चढायलाच हव्या.